मुलांना घडवण्याची जबाबदारी आईवडिलांनंतरच शिक्षकांचीच असते. मात्र शिक्षकच जर चुकीच्या गोष्टी करत असतील तर तो त्या पवित्र पेशाला काळीमा ठरतो. एक शिक्षकच शाळेत चक्क दारू पिऊन दाखल झाला आणि हा प्रकार अनेकदा घडला. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुक्यात हा गंभीर प्रकार घडला असून या शिक्षकावर कारवाई करण्यात आली आहे.
गोंदिया जिल्ह्यातल्या आमगाव तालुक्यातील पद्मपूर येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक दारू पिऊन शाळेत दाखल झाले. केडी चौरागडे असं या तळीराम शिक्षकाचं नाव आहे. हा शिक्षक नेहमी शाळेत दारू पिऊन यायचा आणि या शिक्षकाला मुख्याध्यापकांनी वारंवार समजावण्याचाही प्रयत्न केला, तरी देखील हा प्रकार सुरूच राहिला.
दादा, मेरा पढ़ाना बिल्कुल सही रहता है.
कोणते क्लास में पढ़ाते हो?
अरे आप छठवीं, सातवीं, आठवीं.
सर, आप पढ़ा पाते हो?
बिल्कुल बुला लो.
इंग्लिश में, इंग्लिश का पढ़ाते हो ना आप?
बिल्कुल बुला लो.
याची माहिती शाळा व्यवस्थापन समितीला देण्यात आली, तर या दारुड्या शिक्षकाविरोधात आमगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.